भाद्रपद महिन्याच्या तृतीयेला येणारा हा सण, येणारा हा सगळ्यात मोठा दिवस हरतालिका विवाहित महिलांसाठी आणि कुमारिका मुलींसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीच्या प्रगतीसाठी, संसार सुखी समृद्ध व्हावा यासाठी हे व्रत, उपवास आणि ही पूजा करतात. कुमारिका मुली चांगला पती, मनासारखा पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. या दिवशी बरेचसे मंत्रजप, पूजापाठ, सेवा, उपाय केल्याने आपल्याला लाभ मिळतात, कारण हा दिवसच खूप महत्त्वाचा असतो. माता पार्वतीने भगवान शंकर प्राप्त व्हावे म्हणून हे व्रत केले होते, म्हणून ही पूजा केली होती. त्याचप्रमाणे महिला कुमारिका हे व्रत, ही पूजा करत असतात. आपण ही पूजा महिला एकत्र येऊन एका जागेवर ती पूजा करत असतो, मग ते आपल्या घरी असेल किंवा बाहेर किंवा मंदिरात. परंतु हा उपाय तुम्हाला तुमच्या घरीच करायचा आहे. आपल्या घरात शिवलिंग असते, त्या शिवलिंगवर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही हरतालिकाचे पूजन करून घ्याल, हरतालिकाची पूजा मग ती घरी कराल किंवा बाहेर कराल, पण हरतालिकाचे पूजन झाल्यानंतरच तुम्हाला हा उपाय दिवसभरातून केव्हाही करता येईल. संध्याकाळी केला तरी चालेल. आपल्या देवघरासमोर बसायचं, एका ताटात तामणात आपल्या देवघरातले शिवलिंग ठेवायचे, 108 बेलपत्र आणायचे आणि एक एक बेलपत्र महादेवाच्या शिवलिंगवर ठेवून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं 108 वेळेस बोलायचं. एक एक बेलपत्र महादेवाच्या शिवलिंगवर ठेवायचं आणि ओम नमः शिवाय बोलायचं. हे सगळं अभिषेक झाल्यानंतर, बेलपत्र चढवून झाल्यानंतर तुमच्या पतीसाठी, मुलाबाळांसाठी, दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी, संसार सुखी व्हावा, समृद्ध व्हावा, सुख शांती नांदावी, सगळ्यांचे आरोग्य चांगले राहावे, पैसा अडका, घर, समृद्धी सगळं मिळावं यासाठी महादेवाला प्रार्थना करायची आहे. असा हा अगदी छोटा सोपा उपाय आहे. फक्त 108 बेलपत्र शिवलिंग समोर घेऊन बसायचं आहे, देवघरासमोर, घरातच करायचा आणि प्रार्थना करायला म्हणजे जे शेवटी आपण प्रार्थना करू, कामना करू, ते बोलायला तर अजिबात विसरायचं नाही. अगदी सोपा उपाय आहे, नक्की करा, लाभ खूप होईल, महादेव नक्की ऐकतील. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.